सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in A L entertainment.
प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये. शेवगाव तालुक्यातील सालवडगाव येथील कृष्णा रुईकर यांच्या मार्गदर्शनाखाली तरुणांनी रस्त्यावर मुरुम टाकण्यासाठी रॉयल्टी मिळावी व तो मुरुम ताबडतोब टाकून द्यावा यासाठी तहसील कार्यालय शेवगाव येथे धरणे आंदोलन केले. यावेळी सालवड येथे कृष्णा रुईकर यांचे साथीदार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तहसीलदार यांनी दखल घेत रॉयल्टी भरून हे काम दहा दिवसात मार्गी लावण्याचे आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी काशीनाथ रुईकर, सतीश मगर, मारुती बोडके, संजय वीर, महेंद्र आवटी, अभिजित वीर, सचिन टेकाळे, विकास रुईकर, संतोष रुईकर, गणेश टेकाळे, निलेश निकते, कृष्णा आवटी यांच्यासह गावातील तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज भारताला स्वातंत्र्य मिळून इतकी वर्ष उलटली तरी देखील प्रशासनामध्ये कुठल्याही स्वरूपाची सुधारणा आज देखील आपल्याला झालेली दिसत नाही. प्रशासनाचे जे मूलभूत दोष आहेत त्यात दप्तर दिरंगाई, ठरलेली कामं वेळेत न करणे, आणि आज देखील हे फार गंभीर आहे. अतिशय किरकोळ किरकोळ बाबीसाठी धरणं आंदोलन, उपोषण, रास्ता रोको हे आम्हाला करावं लागतंय आणि याला नाईलाज आहे. मी म्हणतो हे पूर्णतः तालुका प्रशासन किंबहुना कलेक्टर साहेबांचं देखील अपयश आहे, कारण त्यांचं पर्यवेक्षण कुठंतरी कमी पडलंय, त्यामुळं आज आम्हाला इथं येऊन या धरणं आंदोलनाला बसावं लागू राहिले. मी या तालुका प्रशासनाचा, दप्तर दिरंगाई करणाऱ्या प्रशासनाचा जाहीर निषेध करतो आणि यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आज जे आम्हाला या ठिकाणी अतिशय क्षुल्लक कारणासाठी या ठिकाणी धरणं आंदोलन करावं लागू राहिलंय, आमच्या तालुक्यातील इतर गावाचे कुठले जर असे प्रश्न असतील तर हे साहेब आम्हाला परत धरणं आंदोलन, उपोषण किंवा मोर्चे करायला यांनी लावू नये.
राष्ट्रीय सेवा योजना आयोजित युवकांचा ध्यास ग्राम शहर विकास अंतर्गत शहरातील विविध ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. तहसील कार्यालय शेवगाव येथे विद्यार्थ्यांनी परिसर स्वच्छ करून स्वच्छतेविषयी संदेश देण्यात आले. विद्यालयाच्या माध्यमातून विविध पथनाट्यांद्वारे व विविध उपकरणाद्वारे स्वच्छतेविषयी स्वच्छता जागृती केली जात आहे.
या उपक्रमात विद्यार्थी व शिक्षकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता.
प्रवरा मेडिकल ट्रस्टचे Arts Commerce and Science College Shevgaon आयोजित विद्यार्थी विकास मंडळ आणि राष्ट्रीय सेवा योजना निमित्त तहसील कार्यालय येथे आज एक उपक्रम राबवण्यात आला होता. तर त्या उप त्या उपक्रमामध्ये आपल्या कॉ- आपल्या कॉलेजचे विद्यार्थी स्वयंसेवक आणि स्वयंसेविका सर्व येथे येऊन तहसील कार्याची स्वच्छता, तर आपल्याला माहिती आहे स्वच्छता हे सर्वात महत्त्वाचा घटक आहे. आ- आसपासची स्वच्छता किंवा आज आपण पाहतो सध्या तापीचे प्रमाण हे डेंग्यू वगैरे हे सगळं मच्छर हे सगळे आपल्याला स्वच्छता नसल्यामुळेच होतात. तर स्वच्छताचं महत्वाचं म्हणजे आपल्याला म- महत्वाचा घटक स्वच्छताचा कोणता की आपण आपल्या आसपासचा परिसर स्वच्छ ठेवायचा किंवा इतरांनाही स्वच्छ ठेवण्यास सांगायचा, कारण आपणही घाण करायची नाही, इतरांनाही करून द्यायची नाही. तर आजकाल आपण बघतो खूप मोठे मोठे उपक्रम हे स्वच्छताच्या नावाने चालवले जातात, पण आपणही त्यांना चांगला सहभाग दिला पाहिजे व आपणही त्यात सहभागी झाले पाहिजे आणि हे सर्व उपक्रम करण्यास त्यांनाही प्रोत्साहित केले पाहिजे.
पारनेर तालुक्यातील वासुंदे येथे नवरात्र उत्सवानिमित्त जोगेश्वरी मंदिर येथे अखंड हरिणाम सप्ताह व भव्य ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या सप्ताहाची सुरुवात गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर ते शनिवार दिनांक बारा ऑक्टोबर या कालावधीत संपन्न होत आहे. या दरम्यान विविध धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक कार्यक्रमांचे आयोजनही करण्यात आले आहे, अशी माहिती आयोजकांच्या वतीने जोगेश्वरी पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन जालिंदर वाबळे यांनी दिली. महायुती सरकारने सुरू केलेल्या महत्त्वाकांक्षी एक रुपयात पीक विमा योजनेत सहभागी झालेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची प्रलंबित असलेली सातशे तेरा कोटी रुपयांची रक्कम महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे मंजूर झाली असून याबाबतचा शासन आदेशही निर्गमित झाल्याने विमा रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होण्याचा मार्ग निर्वेध झाला आहे. शेतजमीन फसवणूक प्रकरणात आमदार रोहित पवार यांच्या बारामती ॲग्रो कंपनी विरोधात उपोषण करणाऱ्या शेतकरी कुंडलिक जायभाय व ॲडव्होकेट कृष्णा जायभाय यांनी उपोषण मागे घ्यावे यासाठी महसूल प्रशासनाच्या वतीने दबाव टाकण्यात येत आहे. प्रकरण न्यायालयात गेलेले आहे, यामुळे आंदोलन करू नये, आंदोलनाच्या वेळी काहीही झाल्यास जबाबदारी तुमची असे पत्र तहसीलदार यांच्या वतीने मंगळवारी आंदोलनकर्त्यांना देण्यात आलं आहे. हा प्रकार म्हणजे महसूल प्रशासनाचा दबाव असल्याचा आरोप शेतकरी जायभाय यांच्या वतीने करण्यात आला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
अकोले तालुक्यातील कळस खुर्द येथे निळवंडे धरणाच्या डाव्या कालव्याच्या आवर्तनामुळे मोठ्या प्रमाणात पाणी शेतामध्ये आणि घरामध्ये शिरले आहे. मात्र जलसंपदा विभागाने याकडे साफ दुर्लक्ष केले असून संतप्त झालेल्या आदिवासी समाजाने आंदोलनाचा इशारा दिला आहे. गेल्या एक महिन्यापासून निळवंडे धरणाच्या डाव्या कालव्याद्वारे पूर्व भागातील शेतकऱ्यांसाठी पाणी सोडण्यात आले आहे, परंतु त्यामुळे जमिनीचे पृष्ठभाग उपळून आले असून शेतामध्ये उभे पीक पाण्यात बुडाले आहेत. अनेक शेतकऱ्यांची शेती उद्ध्वस्त झाली असून पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याचबरोबर आदिवासी समाजाच्या घरांमध्ये पाणी शिरल्यामुळे त्यांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. संगमनेर शहरातील किराणा दुकानदार व्यावसायिकाने मंगळवारी दुपारी साडेबारा वाजताच्या सुमारास प्रवरा नदीपात्रात उडी घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली. या प्रकरणी संगमनेर शहर पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून आत्महत्येचे कारण अद्यापही समजलेले नाही. देशात व राज्यात भाजपाच्या नेतृत्वाखाली महायुतीचे सरकार आल्यापासून मतदारसंघातील विकास कामांना मोठा निधी मिळाल्याने शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक गावात विकास कामे करता आली. व्यक्तिगत लाभाच्या योजनेतून व्यक्तींना लाभ मिळत आहे, त्यामुळे पुढील काळात आपल्या गावाचा विकासाचा वेग आणि वैयक्तिक लाभाच्या योजना सुरू ठेवण्याकरिता राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार आणण्यासाठी भाजप उमेदवाराला मतदानाच्या रूपाने आशीर्वाद देऊन विधानसभेत पाठवा, असे आवाहन आमदार मोनिका राजळे यांनी केले आहे. महिला व बाल सुरक्षेसाठी तयार करण्यात आलेल्या निडली एस ओ एस या मोबाईल ॲपचा प्रारंभ जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या हस्ते करण्यात आला. जिल्ह्यातील महिला व मुलींच्या सुरक्षिततेसाठी अत्याधुनिक अशा ॲपचा चांगला वापर होऊ शकेल, असे जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी म्हटलं आहे. जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयात निडली एस ओ एस या मोबाईल ॲपचा शुभारंभ करण्यात आला. पारनेर तालुक्याच्या पठार भागाला एक टी एम सी पाणी मिळावे, कान्हूर पठार, पुणेवाडी, जातेगाव, राळेगणसिद्धी, शहांजापूर उपसा सिंचन योजनेला मान्यता देऊन कार्यान्वित करण्यात यावे व डिंबे माणिकडोह बोगद्याचे काम तातडीने सुरू करावे या विविध मागण्यांसाठी भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे संस्थापक संतोष वाडेकर, राज्य संपर्क प्रमुख अशोक आंधळे, संघटक बाळशीराम पायमोडे हे गेल्या आठ दिवसापासून तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसले होते. तसेच प्रशासनाने उपोषणाकडे दुर्लक्ष केल्याने शेतकरी संतप्त झाले होते. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे खासदार निलेश लंके यांच्या मध्यस्थीने डिंबे धरण विभागाचे सहाय्यक अभियंता श्रेणी एक चे एम के शिंदे यांनी दिलेल्या लेखी आश्वासनानंतर उपोषणकर्त्यांनी आपले उपोषण तात्पुरते स्थगित केले आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.